नमस्कार सगळ्यांना, आणखीन एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
कधी दिवाळी 12 महिने दिवाळी खातो. हा? दिवाळीला लाडू सुद्धा करून माणसाला चारलं नाही तर हिनं. हिच्या दर त्या वेळेस ही दिवाळीत बोंब असती, लाडूच करत नाही.
लाडू मला धार्जिनच लाडू नाही तर काही बी म्हणा, कळीचं बी नाही तर शेवचं बी नाही तर, त्यामुळं लय लांब आचारी बोलवलाय मी.
हा. हा. आचार बोलवलाय, आचार्याला निवार्त जातील आता.
मला दोन तर राहतेल ना.
हा, तसं राहतील की.
हा, मला दोन ठेवू, बाकीचं तू घेऊन जा.
हा.
तर बघा बहिणीला बोलवले लाडू करायला. तिला म्हणलं मला काही सांगू नको, तू ये आणि लाडू करून तू बी खान मला बी खाऊ घाल, हाय का नाही?
हा.
तर म्हणलं भाऊजीसाठी काहीतरी स्पेशल बनवावं खायला.
काय बनवती कुणास ठाऊक नवऱ्याला?
स्पेशल म्हणजे आपली मटकीची डाळ, दुसरं काय आहे तेव्हा?
होय.
दुसरं काय करणार आहे, हाय का नाही?
हा.
तर चला आता ही पीठ मळून घ्यायला लागली, शेवच लाडू बनवायला लागले आम्ही.
हम्म.
तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. ओके, चला बाबा, चला बाबा, आम्ही तर शेव करायला चालू केली.
हा, की.
शेवच लाडू पहिल्यांदा बहिणीच्या हातचं खायला लागले बरं का मी. म्हणजे मी एकदा स्टेशनला असताना मी केले होतं लाडू, कळीचं लाडू केलं, कळीचं केलं, शेवचं नाही तर केलं.
कुणी केलं होतं स्टेशन? केलं होतं. कळीचं केलं होतं असतील.
पहिल्यांदाच करायला लागलोय बघा इथं. हिनं केलंय बरं का, पण मी नव्हतं केलं. तर बघू आपण आता
आमच्या इकडं प्रसिद्ध आहे ते शेवचं लाडू.
शेवचं लाडू हिच्या हातचं खायचं आपल्याला आता.
हम्म.
आता शेव तर पाडून घेऊ आपण, परत बघू आपण आता कसं लाडू बांधते, कसं करते हे सगळं. काय चला चला बघा झाली बघा एकदाची शेव तयार, मस्त कलरफुल रंगीबिरंगी शेव तयार केली बघा आम्ही.
हम्म. हम्म.
आता इकडे टाकलाय पाक तयार करायला. ही बघा हात कसा झाला, झाला का नाही?
मग लाडू खायचं होतं या.
लाडू खायचे तर तू करून देणार म्हणली होती लाडू मला.
मग मी आहे केलं की मग तुला ना काय एकटी नको काय मग सगळं. मला काय चार हात आहेत होय, इकडं दोन इकडं दोन.
बघ तुझं दोन दोन हात चार हातापेक्षा पण जास्त आहे इथं.
पण या चार हातात अवसानच नाही दोन हातात.
आणि हे उद्या वाढून ठेवलाय बघा इथं. माझ्यापाशी नाही पळलं, ती तिकडं घरनं पळून आले. परत म्हणताल इथं काही पडलंय का?
लाडू नसतं करून दिलं पण मला पण बरं वाटतंय मग लाडू केलं तर या.
हा मस्त तर झालंय बघा आता छान छान असं. आता पाक तयार झाला की ह्याच्यात टाकायचं आणि लाडू बांधून घेऊया आपण आता.
दिसन घे.
दिसतंय?
होय, म्हणजे दोन्ही पण बाया बाया दिसते त्या बरं काही.
चला की मग बोला की.
म्हणजे पोरगी एक आणि बायको असं वाटतंय का?
मग काय दिसते ते?
नाही ना?
नाही.
खरं सांगा बरं दोघी जण, नाही तर उगाच भांडणाच म्हणून मला. ही बायको आधीच म्हणते ते लय डेंजर आहे.
येते ते ना बायको.
तुम्ही रस्त्याने पण इकडून तिकडून तिकडून इकडे कशा बघत असता गाडी. आता पुढं मग बघा ना आजूबाजू कोणी आलंय. लईचा काही तोर तर माझा फिसकोट सारखा चिमटा घेऊन चला पुढं. अवघड खेळ आहे, लय गाणं करते बायको, तुम्हाला काय सांगून उपयोग आहे.
तिला कशाला आणत असता काय माहिती उगाचच बिनकामाचं.
अहो मी निघालो की सुट्टीच देत नाही. चला पुढं, चला पुढं म्हणणार.
लगेच चला लगेच मी पण येते. हा
हां नटलीच मी कुठं चालू, हीच आधी नटती.
पण जाऊ दे की, येऊ दे की, लाडू तर झालं की माझं.
आता त्याच्या नादाने हिथं कामावर गुतली बाबा. इकडे बी लाडू जाच बघा, लाडूवर दणकाय. आणि आधी तिला डॉक्टरनं सांगितले लाडू खाऊन म्हणजे गोड खाऊ नका, आणि तिच्या पुढे तीच येते रोज.
चालली लाडूनी फुगत. डॉक्टर म्हणलाय कमी करा आणि ही म्हणते फुगली.
फुगू द्या फुगू द्या.
हा फुगून पण तिला गोळ्या चारायला काय लागते ना मला रोजची रोज.
कशाला चारा लागते ते?
हा
नाही तर चारावं लागत.
हां, आता हे दोन लाडू झालं बरं का. आता ह्यातले किती देते आम्हाला काय सांगता येत नाही, मोजून येणार आहे मी पण. निम निम निमा हिस्सा, निमा हिस्सा आमचा आहे.
सगळंच घेऊन जा. बर, मी तर म्हणले मला दोन चार ठेवा, बाकीचं घेऊन जावा सगळं.
बर,
हा
नाही बाय, मला बोलते
ह्याच्या मनात काय विचारा नाही हे लय परत तिथे गेल्यावर मला नाही ना कशी बघ रागा ना टाकाऱ्या मशी लगेच.
नाही नाही
लय डेंजर आहे, काय सांगायचं आहे. 20 वर्षात मी अनुभवलंय तुम्हाला काय.
मी म्हणत राहिली.
हा हा राहील.
हा मी म्हणून राहिले.
दुसऱ्या 2-3 गोळा झाल्या असत्या त्याच्या नाना मी म्हणून राहिले. <laughs>
यायच्या आधीच तिला आयता घरात डबरा करून ठेवली.
अहो 2 3 हो 5 50 मेवणे त्या मला.
बघ बघ
नंबर लागला होता माझ्या मागं लगीन करा म्हणून, 8-10 होत्या.
काय कराय.
आता काय बोलत नाही, व्हिडिओ बघू द्या मग सांगते.
हा चला, आम्ही लाडू बांधून घेतो आणि भाऊजीचा लाडू घरी गेला तुम्हाला करते.
होय हा, आता बोलत नाही मग घरी नेऊन हानती काय मला. <laughs> गेल्या फुट्टी आले फुट्टी आले. इकडं आलो अकलूजमध्ये, तुम्हाला माहित आहे का? इकडे येऊन बसलो का असा पटांगणात, आणि या दोघींनी असा राडा लावलाय. लाडू बांधायचा जाईल तिथं रात्री बी तिकडे लाडूचा, आता हे लाडूचा. आणि असं म्हणणं आले आले बाबा कान कान 1 किलो मटण आणावं आणि गोड झालेलं तोंड असं तिकड करावं भाऊजीचं.
मग केली की चटणी केली की
ठेसा केला हिरव्या मिरचीचा कोल्हापुरीचा.
चटणी नाही हो.
म्हणजे भाऊजी जास्त तर बाटली घेऊनच पळायला पाहिजे मळवलीपर्यंत. सारखा 5 मिनिटाला गाडी साईडला घेतली पाहिजे.
आणि गाडी कुठे थांबवायची?
साईडला चिलार बघून.
त्यापेक्षा हिला शिकवायची गाडी.
<laughs> आता ह्याच्या गाडी बसायचं म्हणजे मला लय टेन्शन मोठं. हां, मागणं चिमट्या घेते सारखी, मग हिला चिमटं कसं घ्यायचं पुन्हा?
ते अगं चिमटा घेते सारखी. हा
मग ही चिमटं कशी घेणार पुन्हा? मग उलट मागं चावण पुन्हा मग.
हा तसं काय.
एक काढून हात काढून मी गेली चिपट परत मागं बघितल्यावर.
होय,
अंडे चटणी केली, अंडे चटणी.
अंडा चटणी केली होय. बरं असू दे आता, काय कसं तर चारा घरी माणसाला देत जाऊ.
हा तुम्ही
कधी आठवड्याभर का आज?
नाही आता एवढं लाडू बांधतो, तुम्ही तर खाऊन घ्या.
हां, खाऊन काय लाडू खाऊन काय करता, तिथं जाऊन काय खायचं पुन्हा मग?
अहो चटणी भाकर खाऊन घ्या बरं.
हां साहेब, होय, मला वाटलं तिकडं जायचं जेवायला लगेच.
तर आम्ही लाडू बांधून घेतो.
बरोबर. त्या डब्यात लाडू भरायचे ते बसलेल्या.
हा
आता अवघड झालं डब्या बसून.
मगापासून डब्यावरच आहे मी.
मग आता इकडं आलोय पण बायकोन तोंड कसं केलं बघा तुम्ही.
काय काय नाही केलं.
हां, ते माझ्या लक्षात येते पण तुमच्या लक्षात येणार व्हिडिओमध्ये नीट बघा बायको.
नीट नीट कमेंट करून सांगा बरं का.
हां, नीट कमी तिचं तोंड कसं झालंय. हां,
कसं झालं या?
अहो माझ्या चांगलं होतं, आता तुम्ही आल्यावर कसं झालंय?
कसं झालंय अहो तेच की मी आलो की तिचं असं लगेच वाकडं तिकडं. कवा बाबा इथनं पाय काढतोय आणि काय करतोय आणि ह्याव त्या लय असतंय तुम्हाला काय सांगायचं.
काय नाही तसं आमच्या डोक्यात येत नसतंय काय सुद्धा.
म्हणणार मी तिथं आला की बावरल्या करतो रस्त्याने बी तसाच आहे, लय बेकार आहे. मनातल्या मनात गोष्टी चालू असते बायकांच्या बरं का. हे मनातलं मी ओळखतो बरं का, नजर
हा
तुम्ही
ओळखतो मी,
हा
काय मन कावडे आहे का?
हावभावावर ओळखतो हे काय चालू आहे ह्याच्या मनात, पण ते बोलत नाही फक्त.
काय का म्हणणार, काय करायचंय आम्हाला?
हां, अहो, काय आता असू द्या, सगळीकडे तिकडं सगळ्या तिथं असते भोम.
गप्पा भांडण
बायकांच्या डोक्यात प्रकाश असतो वेगळाच.
भाऊजी गबसा बरं का, ती बुकी घालीन तुम्हाला मागणं मागं.
का लाडू धान फेकून बांधलेला डाम काना. <laughs> माझ्या डोक्यात लाडू फुटायचा पाटकानात
तुमचं माझं तर नाही, माझं नाही काय, पण तुमचं काय खरं नाही मला माहित नाही. बाकीचं मला गेल्यावर फोन करा तुम्ही.
असं जाईल.
तुम्हाला माहिती आहे का सांगा बरं, मी मारत असेल का नवऱ्याला?
हा तसं काय तर सांगत जावा.
अहो काय आता हे दरवाजा लावल्या कोण कोणाला मारते कळते का आवाज कोणाचा येतात ना, कुई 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 कुई.
आमचा दरवाजा त्या
आता मला वरडावं तर माणसं म्हणणार आयला नवऱ्याला हाणला काय की, पण मला हसावं लागतंय हाणताना सुद्धा, कारण वाटलं पाहिजे ना बायको हानती मला, हसावं लागतंय.
नाही
<laughs> ठोका टाकला तरी पण माणसं वाटतं आयला बायकोला मारतोय बरं काही असं वाटतंय.
होय होय लय
पण असू दे आता काय लय मला
काय खरं नाही.
पाक पडला काय का नाही?
लय बोलता येत नाही, बायको देखत बायको पुन्हा वैतागेल मला घरी गेल्यावर.
पाक नाही
हां
खावा लाडू.
हा तसं
लाडू खावा म्हणते आता रागानंच, खावा लाडू असं नाही का, दम आला तिच्या भाषेत बरं का.
अहो खावा की लाडू.
हां खावा गे लाडू असं, अहो खावा गे लाडू असं नाही, खावा गे लाडू असं डेंजर डेंजर आवाज कशी बघते टाकऱ्यामध्ये.
हा बघा आता माझं काही नाही बरं का, तुमचं तुमचं बघा तिकडे, मला काय सांगू नका.
बरं असू द्या, झालेलं असू द्या, काय असलेलं झाले. जातो आता घरी गेल्यावर उद्या परवा फोन करून सांगतो काय काय झालं.
मेवण्याला माझ्या सांग लाडू नाही केले ते म्हणून.
हां, त्याला पण सांग मी लाडू केले ते हिनं गोड झालं.
हा, मळवलीवर आचारी बोलवला लाडू.
आचार्य बोलावला इकडं गुतवला.
मेवण्या माझा नटून नटून खाईल बाय लाडू आल्यावर संध्याकाळी.
खायल का का फेकून हाणून बेताडाव लाडू थाप का ना हातोडीनं फोडला भावान तसा हिनं बी हाणावला.
बाई खाईल खाईल ग, खाईल खाईल. हा.
हे तर ब्रेकरनंच फोडल थाड लाडू.
हाय का बेकर त्यांच्याकडे
हां, ब्रेकर आहे त्या पैसे सगळं कटेर सगळं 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 ठडा धड धडा धड.
काय ब्रेक, सगळं ब्रेकर आहे, कटिंग मशीन आहे, ब्रेकर आहे, छनी हातोडा आहे, सगळं आहे.
सगळं आहे.
हां हातोडे
टेन्शन घेऊ नको तू.
पण तुमच्यावर नावं ठेवणार नाही तर बघा तुम्ही.
नाही तर नाही तर ठेवणार मी, सांगते की आल्यावर मग खरं खरं सांगणार मी, नाव ठेवलं का नाही ठेवलं ते.
असं नाही बाबा. हां, मी नावं ठेवून काय करायचं आहे मला? नावं ठेवून काय मला घरात राहायचं नाही का? दोन कास खाते ती बंद व्हायचं बातावीन मी.
बरं देऊ का जेवाय तुम्हाला?
हां, मग द्या आता जेवाय. आता माझा बिन गळा सुकायला लागला ह्याला बघून बघून तिच्याकडे बघून. तर चला मित्रांनो, झालं यांचं लाडू बांधव होईल ते होईल.
माझ्याकडे ते काय बघा म्हणून सांगितलं नाही.
मी आधी जेवायचं बघतो, पोटाचं सकाळपासून उपाशी आहे,
हा
उपाशी आहे.
चहावर आहे नुसत्या.
धरा कढई टपलं
हां,
खावा
खावा तिकडं.
कडेतच खायचं करू काय.
म्हणलं तर खाल्लं नाही.
बरं चला, हां चला, हां <laughs> हो दात खाती बाबा, <laughs> लई डेंजर बाबा, गपचूप काय सांगतात नाही, दात खाती आता असू द्या.
हा चला, हा चला चला.
चला चला, हां चला <laughs> बायला म्हणलं हां चला सर राजा हां टॉप
बराबर. हा.
चला झालं बघा एकदाच लाडू आहे का, एकदम मस्त मस्त एवढे मोठे लाडू तयार झाले.
झालं, ढीग लावलाय पुढं.
पणाची कास तरी घ्या.
मस्त आहे.
तर एका शेराचे बनवलेत बघा, आहे का ते
निम्म वाटून आल्यावर कळेल की वाटून.
कशाला
2 किलो डाळीचे बनवलेत. आम्ही आता जेवण करायला लागलोय आईच्या गावाच्या उजेडाला, आहे ना.
जेवण आपल्याला जेवण महत्वाचं असते सकाळ.
चला
जेवण
या जेवण करा दुपारचं.
पेटभर के महत्वाचं
पोट भरून जेवण करायला या.
हम्म.
नीट करायला नंतर.
अहो काय नाही हो, हिल सूर्य येतोय मध्येच त्याच्यामुळं.
हां डोळ्या.
तर छान असे लाडू तयार झालेत बघा, हे बघा आहे का नाही, पाक वगैरे व्यवस्थित मस्त आणि गोड एकदम झालेत आणि मस्त टेस्टी पण झाले ती. तर सांगा आता आमच्या आचार्यांना कसे लाडू बनवले ते, आहे ना.
हम्म.
आचार्य बाबा आणली मी.
हम्म.
जर कोणाला लाडू बनवायचे असतील तर ह्या आचार्याकडे जा.
सगळं करून देते पण लाडू बांधाच काम करावं लागेल, कारण माझा एक हात काम देत नाही.
हा काम देत नाही तुम्ही कशाला.
मग मी आहे खाऊन बघायला, टेस्ट टेस्ट करायला मी असते.
हम्म.
हा बघा.
टेस्ट करायला मी असते, माझी कळते राहतो
हम्म.
बरं, चला आता लाडू करून करून आम्हाला लागले ते भुका, तर आम्ही जेवण करून घेतो.
महत्वाचं. घेतो आता मात्र जेवलो
चला व्हिडिओ कसं वाटतंय हा कमेंटमध्ये सांगा, आणि हे लाडू कसा वाटतोय ती पण कमेंटमध्ये सांगा.
ते बी सांगा.
हम्म.
चला बाय.
बाय.
मी पण शिवाय.